राधे राधे, राम राम, नमस्कार. ज्या क्षणाची वाट मी पाहत नव्हतो तो क्षण माघारी पुण्याहून घरी जाण्याचा, पुण्याहून घरी जायचा टाइम आला आता. तर मागच्या शुक्रवार आलतो आणि ह्या शुक्रवारी परत माघारी चाललो आहे. जाणार नव्हतो पण पेपर असल्यामुळे युनिव्हर्सिटीला जावं लागायला. रविवारी पेपर आहे, एक दिवस थोडा. मी जेव्हापर्यंत सातारा जातो तुम्हाला माहिती आहे, म्हणून जरा म्हणलं एक दिवस दिवस आधी जावं. मग मस्त बॅग बिग आवरल्या, 7:30 वाजता चहा नाश्ता झाला आहे, ओके सगळं रेडी आहे, बॅग बिग रेडी आहे. तर आता निघणार आहे मस्तपैकी, मामा सोडायला यायला लागलाय. तर चला.
चहा आणि नाश्ता घेऊन 7:30च्या दरम्यान मी, मामा, मावशी आणि स्वानंद निघालो कारमधनं. लोकेशन 7 ते 8 किलोमीटर भूमकर चौक. आता भूमकर आहे मला पण माहीत नाही नीट, पण मामांना भूमकर चौक. तिथं जाऊन उभारलो. तिथं काय बस स्टँड नाही, पण बस स्टॉप होते तिथं, भरपूर अशी प्रवासी थांबतात. मामा तिथून सोडून मला माघारी गेला, कारण तिथे ड्युटी चालू होती. मी तिथं उभारलो. आता भरपूर अशा गाड्या चाललेल्या, पण लालपरी काही दिसत नव्हती. प्रायव्हेट गाड्या भरपूर होत्या, म्हणजे अंदर ट्रॅव्हल चाललेली, नंतर गाड्या चारचाकी थांबायची, पण आपलं बसनं जाय होती. लेट पण थेट बस भेटली शेवटी लालपरी. मग लालपरीचं आपलं तिकीट कसं काढायचं होतं, इथून जायचं होतं कराड, आणि कराडमधनं जतची बस पकडायची, कारण ही जतची नव्हती, ही दुसरी बस होती. मग मामा सांगितलं कराडपर्यंत जा, तिथून भरपूर बस आहे त्या. मग काय तिकीट काढलं कराडचं, मग 260 रुपये लागले. आता त्याच्या पुढे किती लागते ते काय आता सांगता येत ना. तिथून चालू झाला आपला प्रवास. पुणेकरांनो मला कमेंट करा हा कोणता घाट आहे, माहीत असेल तर करा कमेंट, नसेल तर कसं ना माहीत नसेल हो तुम्हाला, तुम्ही पुणेकर आहे मला तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. मग तिथून प्रवास आपला चालू झाला. तिथून 1 किलोमीटरचा, एक नाही 1.5 किलोमीटर सॉरी बोगदा भेटला. आता हे बोगद्याचं नाव काय मला सांगा तेवढं, हे तर सांगा, दुसरं काय नाही ते तर सांगा. मी तुम्हाला सांगितले पण 1.5 किलोमीटर बोगदा आहे पूर्ण, असं पूर्ण म्हणजे अंडरग्राऊंड. मग तिथून डायरेक्ट आपला प्रवास सुरू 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 राहिलाच. वातावरण आज ढगाळ वातावरण होतं, ऊन अजिबातसुद्धा नव्हतं, म्हणजे थोडं पण ऊन नव्हतं, पूर्ण म्हणजे पूर्ण वातावरण ढगाळ होतं. मग काय ऊन नव्हतं, भारी वाटायला, हवा बिवा मस्त चालू होते. मला वाटते की हां 10:15च्या दरम्यान आपली बस स्टॉप, म्हणजे स्टॉप घेतला बसनं आपल्या. हे अशी काय दिसायला बस, मला ही बस लालपरी वाटतच नव्हती, ट्रकच दिसायला लागला खरं सांगतो. मग काय आपल्याला काय खायचं नव्हतं, मग चहा तेवढा घेतला गरम गरम. मग गरम गरम चहा पिवलो आणि चहाची क्वालिटी पाहता 10 रुपये पाहता, आता शब्द येत नाहीत, जाऊ द्या, चहा लय बेकार चहा होता, मूड हाफ झाला. मग तिथून पोचलो सातारा स्टॉपला, सातारा बस स्टँडला. खूप गर्दी राव, अहो ST जायला एक मला वाटतं 15-20 मिनटं ST बस स्टँडच्या बाहेरच थांबली असे, एवढी गर्दी STच्या, काय सांगायचं तुम्हाला. आता सातारा जिल्हा कोण फेमस आहे सांगा मला. तिथून पुढं आपला प्रवास चालूच झाला. मग आत बघतोय तो भरपूर असं सातारा बस स्टँडला भरपूर अशी गर्दी होती. मग थोडीफार प्रवासी आधीच उतरले, जिथं 15-20 मिनटं थांबलेली तिथं, आणि तिथून परत बस डायरेक्ट बस स्टँड बसूनच निघाली. राव, सातारा जिल्ह्यात पण पूल कसं काय अंडरग्राऊंड झाला हा मी पहिल्यांदाच बघितलं. पुण्याला जाताना काय नव्हतं, पण येताना कसं काय झालं काय माझ्या लक्षात, काय झोपलो होतं माझ्या काय लक्षात नाही. असं ते पूल कोणता ते पण सांगा जरा, मला माहीत नाही बाबा. मग काय वातावरण अजून पण ढगाळ होतं. मला वाटतं आज दिवसभर वातावरण असं राहिलं. मला वाटलं पाऊस येईल असं वाटते मला, कारण वातावरण अहो कसलं मस्त. आणि आता सातारा जिल्ह्यामध्ये जे रोड आहे ना हायवे, अजून हायवे इथले कंप्लीट नाहीत राव. आमच्या इकडचे आता हायवे म्हणलं तर कंप्लीट आहेत, पण इकडे जे हायवे आहेत ते अजिबात कंप्लीट नाहीत. कसं काय कोणास ठाऊक. मग त्यातून आपण पोचलो कराड बस स्थानकावर. आई शपथ, काय कराड बस स्थानक आहे, विषय नाही राव, लय जबर कराड बस स्थानक. मला लागलेली भूक, करायचा होता नाश्ता, पण मला ते बस स्टॉपवर जाऊ वाटेना. उपहारगृहमध्ये नसते ना बस स्टँडचं जे नाश्ता सेंटर, म्हणलं कसलं घाण असेल काय. आई शपथ, बघतो तर काय कसलं क्वालिटी राव. कराडवाल्यांना खरोखर सल्यूट आहे, कसलं बस स्टँड मस्त केले राव. त्यांची क्वालिटी. आधी टोकन घेतलं, कुर्मापुरी घेतली, 70 रुपये लागले, पैसे जास्त होते पण क्वालिटी एक नंबरच होती क्वालिटी. मला असं वाटत नव्हतं बस स्टँडवर बसलो कुठं तर बाहेरातल्या हॉटेल बिटेलमध्ये आले असं वाटलं. कुर्मापुरी घेतली, चहा घेतला, चहा पण एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी. 10 रुपयेच होतं, लय महाग नव्हतं, 10 रुपये, पण एक नंबर क्वालिटी. आणि आतनं एकदम असं कॅन्टीन बिंटिंग मस्तच होतं सगळं, तुम्हाला इथून झेड इथं भेटेल असं. कराड बस स्टॉपवर गेला तर नक्की जावा, भेट द्या त्या बस कॅफे काय म्हणते कॅन्टीनला, मस्तच होतं एकदम एकदम. म्हणजे मला आवडलं. मी आतापर्यंत बस स्टँड असलं बघितलंच नाही कुठं. मी जेवढं फिरलो तेवढ्या एरियात मी अजिबात कुठं बघितलं नाही. कराड बस स्टँड एक नंबर म्हणतो मी माझ्या चॉईसप्रमाणे ऑप्शन म्हणजे सांगतोय. मग तिथून गेलो जतची बस हुडकायला, पण जतच्या बसला टाईम लागला असं त्यांनी सांगितलं. मला वाटतं त्यांनी काय म्हणले, तिथे गेलो तो विचारा त्यांना काकांना. आणि वातावरण काय कडक, म्हणजे कडक नाही, ढगाळ वातावरण, वारं सुटलेलं मस्तपैकी. म्हणलं आता पाऊस येतोय, म्हणलं गाठते म्हणलं पाऊस. 1:30 वाजता बस सांगितली, पण 1:15लाच बस आली. अरे अरे अरे, एवढी गर्दी, सगळे स्टुडंट बिडंट. आता सुट्ट्या तर कसल्या स्टुडंट हो, पण बसायला जागा भेटली राव, कसं काय असं ना नशीब आहे. मग तिथून निघालो कराडमधून आपल्या जतच्या तिकडं. मग गर्दी तुम्ही बघू शकता, फुल गर्दी, स्टुडंट बिडंट. आता उन्हात कुठलं पेपर, हां लेक्चर बिक्चर चालू असतील 12वीचे एक्स्ट्रा लेक्चर, काय माहीत नाही. तिथून निघाले. ही आपली कराडची नदी, कृष्णा आणि कोयना नदीचा उगमस्थान. मग कराडकरांनो कसं आहे तुम्ही, साधं भोळंच आहे का? मला माहीत नाही, कमेंट करा.
बस जशी जशी पुढे निघाली तशी पूर्ण म्हणजे पूर्ण मोकळी होत गेली. कडेगाव, कडेपूर, शेवटी आलं विटा. मग विटात पण भरपूर अशी गर्दी नव्हतीच म्हणा, काहीच गर्दी नव्हती. मग थोडेफार एक 10-15 मिनटं थांबली अशी बस. तिथून विटा बिटा ही काय बस आणि कराड पुढं काय नाही ते, काय नाही काय नाही. मग तिथून कुठला तर घाट होता. आता घाट कोणता मला माहीत नाही राव. बस निघाली आपलं घाटात. काय ड्रायव्हर ओढत होतं गार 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 नुसतं. लाल परीचे जे ड्रायव्हर असते ना, लय खतरनाक. काय नाही, नुसतं फिरवतात, नुसतं गार गार फिरवतात. गाडी किती बी जुनी असू, नुसतं रमटायचं शब्द आहे तसा. काय फिरवतात राव, नुसतं फिरवतात राव. डोकं फिरवलं माहिती आहे का, नुसतं फिरवतो. म्हणलं आता नेऊन घालते कुठं तर काका. ड्रायव्हर काकाने सेफली आपलं खानापूर बस स्टॉपपाशी थांबवलीच. काय गर्दी नव्हती सोडा, सगळी बस एकदम ओके क्लिअर होती, काय सुद्धा कोण नव्हतं.
अशा प्रकारे 4 वाजता आलो घरी मी. आल्या आल्या घरातल्या लावले काम, नारळ फोडायचं देवाला. आणि पुण्या बिनानं जाताना जेवढा उत्साह होता ते एवढा येताना काय सुद्धा नव्हता, कारण मजा आली 8 दिवस सलग. म्हणजे मागचं मी मागं जो मिनी ब्लॉग, म्हणजे मागे जे ब्लॉग टाकले तर सर्व 8 दिवसाचे ब्लॉग आहेत, मिनी मिनी ब्लॉग. ते बघितलं असेल नसताल तर जाऊन बघा. आणि मामा शेवटपर्यंत जर ब्लॉग बघत असेल तर खूप खूप धन्यवाद. पण धन्यवाद नाही, पण धन्यवाद एवढं पुणे फिरवल्याबद्दल. मामा ड्युटी असताना मामाने सगळं त्यात केलं, मी फिरवलं पूर्ण असं पुणे. अजून फिरायचं होतं पण पेपरामुळे कामामुळे माघारी यावं लागलं. असं जाऊ द्या, परत जाऊ. आणि आणि काय नाही, जरा आजचा ब्लॉग पुणे टू घर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो पण करा ऋतुराज ढोले. तर चला.